नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज अ, टमाट्याचे प्लॉट मी लय बघितले त्या, याचे, तर असा प्लॉट मी आजपर्यंत नाही बघितला. मला असं वाटतं मी आज बारा बारामतीमध्ये, कारण मराठवाड्यामध्ये असे प्लॉट नाही आता आतापर्यंत मी बघितले नाही.
हा. बरोबर.
अं, तर आपण अं, अं, प्रगतीशील शेतकरी प्रभू शेठ गायकवाड अं, याच्या तोंडातून विचारू बा, आपण अं, त्याला काय सोडलं, आपण कोणत्याही कंपनीची मार्केटिंग करीत शेतकऱ्याची जनजागृती, ज्या शेतकऱ्याला ऍक्च्युअली रिझल्ट भेटतो आपण ते आज शेतकऱ्याला दाखवते. तर आपण अं, सांगू शकतो शेठ, आपण आतापर्यंत काय सोडलं.
नमस्कार, माझं प्रभाकर भास्कर गायकवाड, अं, रेल रेल अं, बाजार सावंगी आणि माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव वीस तेवीस शहात्तर अठ्ठेचाळीस.
गाव?
आणि माझा सुरुवातीला मी प्लॉट लावला त्यावेळेस अं, खूप पाणी म्हणजे एक महिना पाऊस चालूच होता.
बर.
त्याच्यात मला असं वाटलं की माझा प्लॉट येतो की नाही येतो, मला जी शंका होती, एवढा मोठा खर्च केला आपण, हे केलं. आणि ते नंतर नरोडे साहेब आणि असे गायकवाड.
हो, कारण की आता ऑक्टोबर महिन्यात खूप पाऊस झाला.
हो, त्याच्यामुळे एक एक महिना पाऊस खूप चालला.
ओव्हर झाला. हो, आज तारीख मला वाटतं पंचवीस नोव्हेंबर, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस.
सव्वीस नोव्हेंबरला आज तारीख, बरोबर आहे. हा, तर हे आता हे लागवड करून मला ते पंच्याहत्तर दिवस झाले मला याला.
बर.
अच्छा. आणि ते नंतर मी प्लॉट असं पाणी धरलं तर असं वाटलं नेमकं येतो नाही येत, असं मला प्रश्न पडला.
बर.
पण ते अचानक मध्ये नरोडे साहेब आणि अशोक गायकवाड सर आणि भालेराव साहेब तिकडे दुकानामध्ये आले आपल्या, तर सहज आले.
बर.
ते म्हणे, काय करतं काय नाही? बोललं टमाटे प्लॉट लावलेला आपण, त्याने आपण प्लॉट आपण जाऊन बघू पा कसं आहे, कोणत्या स्थितीमध्ये कसं आहे काय आहे. त्यानुसार मी आलो घेऊन त्याला. इथं आल्यानंतर ते म्हटले बा आपण असं असं आपण हे संगाड आपण आणि स्वयंकेर वापरलं आणि महाराजा कधी घालून सोडलं आपण आणि फवारण्या कधी केल्या आपण हे स- सनीस कंपनीच्या, तर आपला प्लॉट शंभर टक्के आपला चांगला डेव्हलपमेंट आणू शकतो बा.
हा.
तर मी तर सुरुवातीला मला असं वाटलं का तर खर्च खूप होतो बा, होतो पण मला विश्वास बसला नाही मला सुरुवातीला.
हा. बरोबर.
पण तर नंतर ते म्हटले मग तुम्ही एवढ्या म्हणजे माझ्या एवढ्या विश्वास ठेवा, तुम्ही एवढं पाच एक लाख रुपये खर्च केले पहिले, तुम्ही दहा हजार रुपये खर्च करा, त्यानंतर पुढचं तुम्हाला वाटलं बा.
तुम्ही पहिला अद्रकला वापरलेलं हं.
आधार वापरलं मी, पण मग टमाट्यावर याला वापरलं नव्हतं मी, त्याच्यामुळे नेमकं इथे मला काही रिझल्ट मला माहित नव्हता.
हो, बरोबर.
त्यानुसार मग मी रिझल्ट बघितला आणि आता नंतर ते नंतर मला याच्यामध्ये खूप बदल वाटला. आणि त्याचे विशेष म्हणजे का तो तेजमध्ये सापडला. तर आता एकावन्न रुपये किलो काल अं, टमाटे भाव गेला आपले हा जागेवर.
जागेवर.
तर बेचाळीस काल कॅरेट काल दिले आपण आणि आतापर्यंत शंभर कॅरेट नेऊन गेले आपले. आता स्टार्टिंग चालू झाली, तर हा सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
तर आपला दोन एकरचा प्लॉट आहे आपला, तर याच्यामध्ये कमीत कमी आपले तर अडीच ते तीन हजार कॅरेट ते तीन हजार कॅरेट निघू शकत्या. हा आता सध्या तीन हजार कॅरेट निघाल, एवढा माल झाला आहे.
आता तीन हजार कॅरेट निघतो एवढा माल झाडावर.
संख्या मोजून बघू शकता सर तुम्ही, तर एका झाडाला कमी ते सहा ते सात किलो फळ निघाल.
सहा ते सात किलो फळ.
सात किलो तुम्ही ते क्वांटिटी मोजून पण तुम्ही पाहू शकता. असं सर.
ऍक्च्युली सर आज असं झालेलं आहे, अं, शेतकऱ्यांना काय वाटतं बा, अं, जास्त हानिकारक पेस्टिसाईडच्या बुरशीनाशक मारू लागले.
हा. बरोबर.
आज मी बऱ्याच ठिकाणी व्हिजिटिंग केलेली आहे, अं, वरून प्लॉट करपलेला आहे आणि आज वरचा प्लॉट संपलेला आहे.
हा.
आज म्हणजे मला एक अं, इकडे चांगलं वाटलं अं, सनीस कंपनीचं, कारण आज वर सुद्धा माल चालू आहे आणि आज या प्लॉटवर ऍक्च्युली करपा नाही.
हा. बरोबर आहे, बरोबर.
अं, आपण काय करतो, जास्त हानिकारक ज्यावेळेस बुरशीनाशक मारित असतो, आपला टमाट्याचा प्लॉट हा ट्रेसमध्ये जात असतो.
बरोबर बरोबर.
आणि जवळपास आपण यांना बरंच काही वापरलेलं आहे. ऍक्च्युली मला तरी असं वाटतं याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन जास्त आहे, कारण आज तुम्ही बघू शकता, पूर्ण प्लॉट बघू शकता.
जास्त आहे. हो.
आज अं, एवढ्या याच्यामध्ये प्लॉट टिकणं टिकणं एकदम तुम्ही प्लॉट बघा आज ह्यो, जवळपास पूर्ण चमकतो आणि माल असा आहे, आज मालाला कुठे एक डाग नाही.
सगळे चमकताय सफरचंदासारखे. हे बघा, हा जो माल आहे हा पूर्णपणे निरोगी आहे, कुठलाही डाग नाहीये आणि जे काही फळ आहे पूर्णपणे निरोगी आहे. आज बघू शकतो कोणत्या प्रकारे.
खाली पण आहे.
आणि ही झाडं पडताय आज, एवढे फळं लागलेले आणि नवीन याला पण लागलेले, तिकडे पण दाखवू शकतो आपण.
हे बघा सर,
हो.
एका झाडाला शंभर सव्वाशे प्लस फळ.
तर हात लावा ना तो खाली त्याला
हा, हे बघा इकडं खाली खाल्ले झाड बघा, तो किती टेकलाय जमिनीला.
हे बघा.
डायरेक्ट सफरचंद सारखं होतं.
ओके, म्हणजे आणि नवीन पत्ते पण आहे आणि फुलकळी पण मोठ्या प्रमाणात लागत आहे त्या ठिकाणी. तर इथं काही शेतकरी पण आहे, आपण त्यांना पण विचारू. तर या, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भागामध्ये पण टोमॅटो पीक होतात, तर काय वाटतं हा प्लॉट बघून?
एक नंबर प्लॉट आहे.
चांगलं नाही हा.
आतापर्यंत आमचा असा प्लॉट आलाच नाही. आता डायरेक्ट सफरचंद ना.
आणि जे आहे आता तुम्ही अनेक ठिकाणी जाता साहेब, म्हणजे तुम्ही खरंच तुमचं अभिनंदन, तुम्ही शेतकऱ्यांना जनजागृती करतात, कारण की शेतकऱ्याची आज दिशाभूल होती.
हो.
तुम्ही जे शब्द वापरला बरोबर आहे, पेस्टिसाइडचा आणि बुरशीनाशकाचा वापर करून आज जे जमिनीतला मित्रजीव आहे हा संपलेला आहे.
हम्म. हो.
आणि आपल्याकडे हे जे महाराजा नावाचं आज जे ओळखलं तुम्ही, हे जे महाराजा नावाचं प्रोडक्ट आहे ना, खरंच महाराजा आहे, कारण की हे सेंद्रिय कर्ब ओसी वाढवतो, ऑर्गॅनिक कार्बन वाढवतो आणि ऑर्गॅनिक कार्बन असल्यामुळे इथं मित्रजीव मोठ्या प्रमाणात आहे.
हम्म. हम्म. मूत्र जीव वाटतच ना. आज जमीन बघितली तुम्ही, ती जमीन आज भुसभुशीत वाटू लागली तिथे आज.
आणि त्या
ठीक आहे ना,
हा हा एकदम बघा,
आणि आज पांढरी मुलगी वाढली आज.
तुम्ही पांढरी मुळी पण दाखवू शकता त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हायर लेवलला पांढरी मुळी बघा, मोठ्या प्रमाणात
हा. Yes.
मोठ्या प्रमाणात पांढरी मुळी आहे आणि जमीन एकदम अशी भुसभुशीत. याचं कारण काय, ही जी जीवाणू किती आठ प्रकारचे बॅक्टेरिया आहे याच्यामध्ये, हे बॅक्टेरिया दोन दिवस गोळ्यामध्ये ठेवून आपण दिलेले आणि त्यामुळं भयंकर मोठ्या लेवलात मायक्रो ऑर्गॅनिझम वाढलेले आणि त्याला खाण्यासाठी जो सेंद्रिय कर्ब लागतो तो हा महाराजा नावाचा प्रोडक्ट आहे. त्यामुळं ही एक युनिक आहे, हंड्रेड पर्सेंट रेसिड्यू free पण करू शकतो आपण.
अं, नाही सर, काय झालेलं आहे ऍक्च्युली आता हे ह्या गोष्टी ह्या खरोखर आहे. अं, आता शेतकऱ्याला काय होतं, तो व्यवस्थित करतोय, आज जैविकवर जातोय, पण एखादा पेस्टिसाईड आला, एखादा मार्केटिंग वाला येतो, अरे ते जैविकचं काय खरं आहे ना.
बर,
ऍक्च्युली मी जे बघितला जे जैविक मध्ये दोन आहे तो कशातच नाही सर आज.
बरोबर.
आता बघा एवढं पाणी साचलेलं आहे, हे खोलगटात वावर आहे. इथं बघा हे सगळी कोण डोंगर आहे आणि हे कमीत कमी डोके एवढं खाली आहे हे शेत, आणि इथं जास्त पाणी साचलेलं होतं.
हम्म.
जो मागच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस झालेला आहे इथं,
तर पाणी वाज सर नाही, बेना पाणी वाजत होतो, काळा पाणी वाजत होतं.
हा म्हणजे अशा परिस्थितीत असताना तुम्ही आज सगळा प्लॉट बघा. आज जर बघितलं, हे बघा किती टोमॅटो लागलेले, हे बघा आज जर तुम्ही बघा हे किती छोटे छोटे टोमॅटो लागले.
हे बघा सर, हे बघा, हे बघा,
इथं बघा आज बघा हे.
टोटल सगळं.
ओके, म्हणजे याचं कारण आहे का या ठिकाणी ऑर्गॅनिक कार्बन वाढलेला आहे, मित्रजीव मोठ्या प्रमाणात आहे, जमीन वापसावर लवकर येते. आपल्याकडे एक सनस्टिक नावाचं प्रोडक्ट आहे जे जमिनीत हार्डनेस कमी करतं आणि पीएच मेंटेन करतं.
नाही ना, तार हात लागलो.
आणि ई सी, ओ सी आणि पीएच या तीन गोष्टी आज खऱ्या अर्थाने कंपनी मेंटेन करते, त्यामुळं हा सगळा रिझल्ट आहे. तर मला सरांना विचारायचं आहे, खरंच खऱ्या अर्थाने तुमच्या आतापर्यंतच्या टोमॅटोच्या लाईफमध्ये असं उत्पन्न कधी भेटलं होतं का?
नाही सर, मी आता कमीत कमी पाच सहा वर्षापासून मी टमाटर लावतो, तर इतकं लागू लागलाच नाही आतापर्यंत. म्हणजे पहिलाच प्लॉट आहे माझा काही ह्या दिवस इतक्या दिवसामध्ये तर याला एवढं उत्पन्न देत आहे असं.
आणि सरांना पण विचारायचंय, तुम्ही अनेक शेतकऱ्यांचे व्हिडिओ तुमच्या युट्यूबला आहे, अनेक ठिकाणी तुम्ही प्लॉट व्हिजिट करतात.
अं, सर मी अं, जे पेस्टिसाईडवरचे प्लांट बघितले आज संपलेले आहे ते. ऍक्च्युली का ब- भुरी रोग आणि ते झालेलं, कारण काय झालं, अं, भ- भरपूर काही हानिकारक बुरशीनाशक मारले तिसऱ्या चौथ्या दिवशी आज प्लॉट ऍक्च्युली थांबलेले.
संपलेलं. हा बरोबर. हा
आणि आज मला अं, एक अभिमान काय वाटतंय सर, तुमचं अभिनंदन करा तितकं कमी काय वाटतंय. हे बघा तुम्ही सर, आज ऍक्च्युली चालू आहे.
येस येस बघू शकतो, बघू
हा, एक
माल चालू झाला.
नवीन फुलं.
आणि खाली पण बघा ते प्लॉट.
ऑर्गॅनिक कार्बन वाढल्यामुळे या सगळ्या गोष्टी होऊ लागल्या सर. आज
बरोबर बरोबर.
आणि त्याची गरज आहे. आपली जमीन आणि आपली मात मातृ मातृभूमी आपल्या सांभाळणं आज गरजेची झालेली आहे.
आणि मला वाटतं तुमच्या गडी पण थोडा घाबरू लागला, झाड पडू लागले म्हणून
हा, तो म्हणजे काल पण एक बेड पडला, म्हणजे रोज एक बेड आज दिला, वेट वाढलं, पडू लागले पडू लागले.
वेट वाढल्यामुळे बेड पडू लागले, म्हणजे आता तोडणीची घाई तुम्हाला.
पण विशेष म्हणजे सर मी एक सांगू इच्छितो का माहिती शेतकऱ्यांसाठी मिळण्यासाठी का ते हा पहिला प्लॉट मी घेतलेला लागवड जून मध्ये, म्हणजे एप्रिल मध्ये लागवड केली मी, तो प्लॉट प्लॉट काढला, ते नंतर मल्चिंग पण तीच आहे, पण आपला तार पण तोच आहे.
हा
मी दुसरा खर्च काहीच नाही केला, फक्त रोपं आणले लागवड केली, मी कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्त काढलं यात. म्हणजे म्हणजे अगोदर सुरुवातीला आपण काय केलं, म्हणजे पहिले प्लॉट घेतलेला आपण एप्रिल मध्ये लागवड करून, तो ऑगस्ट मध्ये संपला.
वा हा
ऑगस्ट संपल्यानंतर तेव्हा पण मध्ये चांगलं झाले, पण तेव्हा इतका प्लॉट झाला नाही जसं पाहिजे तसं उत्पन्न भेटलं नाही आपलं.
बरोबर
पण यश उत्पन्न चांगलं आहे, रेट पण चांगले आहे. आज म्हणजे बाराशे साडेबाराशे रुपये कॅरेट चाललं सर.
कॅरेट चाललंय.
हा, म्हणजे असं कशाला भाव आहे?
आणि जवळजवळ तुम्ही म्हणता हा जो प्लॉट आहे, हे माल जरी तोडला तर अडीच हजार कॅरेट निघू शकतात, तीन हजार कॅरेट निघू शकतात.
हा, तीन हजार कॅरेट निघाल सर, निघाल. आणि पण विशेष म्हणजे ते संपलं नाही सर अजून, पण पुढचं चालूच आहे, म्हणजे एखादा चार हजार पण होऊ शकतो, प्लस तीन हजार प्लस पण होऊ शकतो.
आणि हे चालूच आहे, कंटिन्यू चालूच आहे. हो, तीन हजार पर प्लस होणार आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही मला रात्री सांगितलं होतं बा आपल्या टमाट्यावर एक व्हिडिओ यायला पाहिजे.
हा.
आज अं, आपल्याला सर भेटले त्याबद्दल. आणि आणि अं, सर अं, माझ्याकरता एक अं, तुम्हाला पन्नास किलोमीटर चालावं लागणार आहे. तिथे काही आपले शेतकरी आपले व्हिडिओ बघतात आणि आपण ते टमाट्याचं क्षेत्र आहे अं, राजूर साईडला, अं, ते शेतकऱ्याला तुमचं मार्गदर्शन होईल तर चांगलं काम होईल सर.
नक्की नक्की येतो. नक्कीच. माझं नाव देवीदास मस्के, मी गेला दोन हजार बारा पासून सेंद्रिय शेतीवर काम करतोय. माझ्या युट्यूबला पण व्हिडिओ आहे. आज टोमॅटो, अद्रक, पत्ताकोबी, मिरची, ऊस, डाळिंब केळी पिकासाठी आपण आतापर्यंत दोनशे प्रकारचे शेतकऱ्यांना विनामूल्य मेळावे पण दिलेले आहे. प्रोडक्ट विकणं हा माझं उद्दिष्ट नसतं, शेतकऱ्यांचा विश्वास संपादन करणं, शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं आणि माती वाचवणं, मातीतले जीवाणू वाचवणं हेच एक उद्दिष्ट आहे. आणि आपल्या कंपनीचं घोषवाक्य आहे सेव्ह सॉइल सेव्ह फार्मर, या तत्वावर काम करतोय. आणि जर मला असे लोक भेटतात तर नक्कीच आपण गावागावामध्ये असे मेळावे घेऊन आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवू शकतो. तर खर्चामध्ये काय वाटतं तुम्हाला?
सर खर्च खूप कमी आला सर, म्हणजे का- हो कमी खर्चामध्ये सर.
कमी खर्च म्हणजे फवारण्याची सायकल कशी तुमची?
नाही सर, चौथ्या पाचव्या दिवशी फवारणी करतो मी.
हा,
काय तर दोन हजार दोन हजार रुपये, पंधराशे दोन हजार फवारणी होऊन जाते आणि आणि सत्तावीसशे रुपये खालचं एक एकरचं खालची किट होऊन जाते सर सोडण्यासाठी, म्हणजे जास्त खर्च नाही.
वा वा, म्हणजे खर्च पण कमी आहे.
आणि सोनं आणि फवारणी पाच हजार म्हणजे ऍक्च्युअली होऊन जाते एक हप्त्याला खर्च, जास्त काही खर्च काही जास्त नाही. एक एका एकर चाळीस हजारचा खर्च आहे सर.
म्हणजे ओके, चाळीस हजारामध्ये आपल्याला टोटल प्लॉट आपण काढू शकतो. आणि आज शेतकऱ्याला जर ॲव्हरेज केमिकलला किती खर्च जात असेल लोकांचा?
सर केमिकलचं सर नेमकं आता समजा आपण तेरा चाळीस तेरा पण घ्या ठरलं तर तिथे एक एक बॅगच पाच हजार बस सर, पंचवीस किलोचं.
बापरे, मोठ्या प्रमाणात.
हा म्हणजे खर्च खूप येतो. पर बेचाळीस सत्तावीस सर पस्तीस रुपयाला बॅग आहे सर ती किलो, ती म्हणजे पाच किलो.
आणि बाकीचे बुरशीनाशक हे ते बाकीच्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या.
मग बाकी आलं की सर ते म्हणजे खर्च करायला नाही पुरत सर, ते उत्पन्न पण नाही वाढत तसं पाहिजे तसं. पहिले आपण ते घेतलं आपण तर मला उत्पन्न भेटलं नाही सर तसं पाहिजे तसं. हे
उत्पन्न म्हणजे खर्च पण कमी येतोय, क्वांटिटी पण आहे.
हा पण हा
म्हणजे लोकांचा जो समज आहे का ऑर्गेनिक जैविक वापरले उत्पन्न कमी होते, तर मला असं वाटतंय एका एका झाड जर शंभर शंभर टोमॅटो आहे आज मोजले शेतकऱ्यांनी, तर मला असं वाटतंय उत्पन्न हे हंड्रेड पर्सेंट वाढतंय. आता खऱ्या अर्थानं एक टेक्नॉलॉजीची गरज आहे. अनेक लोकांना वेगवेगळे वापरलेले असेल, पण एकदा तुम्ही प्रत्यक्ष प्लॉटवर येऊ शकता. मला वाटतं बाजार सांगवीला सरांनी आता शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट होती म्हणून त्यांच्या हार्डवेअरच्या दुकानातच आपण ते ठेवलेलं आहे आणि येऊ शकतात आणि घेऊ शकतात. ओके, हा नंबर सर, काय नंबर परत एकदा?
अं, चौऱ्याण्णव वीस तेवीस शहात्तर अठ्ठेचाळीस.
Okay okay, thank you.
अं, बरं तुम्ही आता इथं
आणि दुकान दुकानचं नाव आपलं योगेश एजन्सी, बाजार सांगवी, तालुका खुलताबाद, जिल्हा औरंगाबाद.
टमाटे शेतकऱ्याला तुम्ही काय सांगणार आता? अं, बाग उत्पन्न करता तुम्ही आता प्रोडक्ट कोणते त्याला सांगता वापरा म्हणून?
आता ते नेमकं अं, त्याच्यात नेमकं ते कोणत्या स्टेजला असल्यामुळं त्या त्यानुसार आपण त्याला बघून प्लॉटचं हे पाहून त्याला आपण त्याला त्यानुसार त्याला आपण देऊ.
हम्म. नाही, जसं तुम्हाला नफा भेटतोय, आज जे काही गरीब शेतकरी आपले त्यांना त्यांच्यापर्यंत प्रोडक्ट जायला पाहिजे, त्याबद्दल तुम्ही काय करू शकता?
हा हा सर त्याला म्हणजे मार्केटिंग त्यांचं पूर्ण नंबर देऊन तुम्हाला ते त्याला देऊ शकतो सर आपण व्यवस्थित.
हो, देऊ शकतो आपण त्यांना जागेवर.
हो देऊ शकतो आपण, मा- जागेवर देऊ शकतो सर आपण.
हा.
त्यानुसार आपण कॉन्टॅक्ट नंबर दिला आणि त्याला सांगितलं बा अशा ठिकाणी आपला प्लॉट आहे, त्या नंबर कॉन्टॅक्ट नंबर पण भेटला तर आम्ही त्याला
हम्म. हम्म. नाही, मी म्हणजे सर म्हणजे मी आज जनजागृती माझे प- तुम्ही शेतकरी एवढं बघतात, माझ्या जनजागृती होते.
बर,
ऍक्च्युली मला जे क्लिअर दिसतंय मी तेच लोकांपर्यंत पोहोचवतो.
अगदी बरोबर,
आणि ऍक्च्युली आज मी बघितलं पेस्ट या साईटवर इतका माल येत नाही हे मी तुम्हाला सांगतो. आणि अं, एकदम चकचकीत माल आहे आणि अनेक डाग निघाला.
एक पण डागी नाही सर एवढ्या बघा म्हणजे कोणत्या कोणत्या पण प्लॉट आपण कुठे पण बघा तुम्ही सर एवढ्या जागेत एक एक
आज आज तुम्ही ज्यावेळेस हानिकारक ज्यावेळेस बुरशीनाशक मारशाल.
डागच नाही.
एक डागी टाका तुम्ही, एक डाग पण नाही भेटणार तुम्हाला कुठं.
ओके, Yes, yes.
हा, आणि टमाट्याची म्हणजे साईज पण मोठी सर, म्हणजे ॲव्हरेज म्हणजे हा वेट म्हणजे दुसऱ्याचं कॅरेट आपण दुसरं कॅरेट आपण वापरतो ना, वीस बावीस किलो भरते, सत्तावीस अठ्ठावीस किलो भरत.
Weight पण चांगलं. आता हे पिकलेले टमाटे रेड झालेले, चारच टमाट्यामध्ये साईज बघू शकतात आपण.
हा हा हा.
हे बघा, हे फुल ही अक्षरशः साईज पण चांगली आहे. ओके, तर ताकी आपला आपला हेतूच आहे विषमुक्त शेती, शेतकऱ्याचा खर्च कमी आणि उत्पन्न वाढलं पाहिजे. Okay, thank you.